सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी सर्व नागरिकांना समान हक्क देणारे भारतीय संविधान अंमलात आले. आपल्या देशात खऱ्या अर्थाने प्रजेचे राज्य प्रस्थापित झाले. या ऐतिहासिक दिनाचे औचित्य साधून सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. सोमवारी सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त काँग्रेस भवन सोलापूर येथे खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते व जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, ज्येष्ठ नेते मंडळी, सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये झेंडावंदन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी सर्व सोलापूरवासियांना शुभेच्छा दिल्या.
मनापासून शुभेच्छा देते. दरवर्षी आपण जेव्हा इथे येतो सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्ट, तेव्हा ही गर्दी वाढतच जात असते आणि तीच एक आशेची किरण आहे ह्या देशाला. देशाची लोकं काँग्रेस पक्षाकडे एक आशेची किरण म्हणून बघत आहेत, कारण का आज आपण नाही लढलो तर कोण लढणार? आपण स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये सामील होऊ शकलो नाही. जे लोक झाले त्यांचं नशीब, ते ह्या देशासाठी बलिदान देऊ शकले. ती लढाई पण ह्या भारताला मुक्त करण्याची लढाई होती ब्रिटिशांपासून. आणि ही जी दुसरी लढाई आहे ती आपल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची दुसरी परीक्षा आहे. त्यावेळेस तर आपण नव्हतो, पण ही ती परीक्षा आहे, हा तो संघर्षाचा काळ आहे. एकमेकांना साथ देऊन आपण कोणासाठी, एका व्यक्तीसाठी नाही, पण आपण देशासाठी, पक्षासाठी लढत आहोत. लोकशाही टिकवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी, अगदी गणतंत्र टिकवण्यासाठी आपण ही लढाई लढत आहोत.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोलापूर शहर काँग्रेस सेवा दलचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांनी केले.